Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळमाया ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग भाग आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, ह्या पर्णिकाच्या आईने आता ह्या विद्याधर काकांचा पाठलाग करून ती आरुषच्या अगदी जवळ पोचलेली असते. नेमका आता आरुषच्या जीवाला तर काही धोका होणार नाही ना, हे बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इकडे ही जी काही पर्णिकाची आई आहे ती इकडे बसमध्ये आलेली असते आणि गावी बस आल्यामुळे सर्व प्रवासी जे आहेत ते बसच्या खाली उतरत असतात आणि ही पर्णिकाची आई जी आहे ती सुद्धा आपल्या हातामध्ये छोटंसं गाठोडं घेऊन त्या बसच्या खाली उतरते. दुसरीकडे आरुष जो आहे तो इकडे रूममध्ये असतो. आरुष जो आहे त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण त्याची छोटीशी माऊ जी आहे ती जग सोडून निघून गेलेली असते आणि ही आबा जी आहे ती त्याचं सांत्वन करत असते. आता आबा बोलते की प्लीज आरुष तू शांत हो. तेव्हा आरुषला काही दुःख आवरत नसतं. आरुष लगेच या आबाला घट्ट मिठी मारतो आणि लगेच बोलतो की माझी माऊ मला सोडून गेली, खूप वाईट वाटतं गं आबा मला. तेव्हा आबा बोलते की हे बघ आरुष, तुझी मनस्थिती जी आहे ती मी समजू शकते, परंतु आपल्यामध्ये असं काही होतं का? अजिबात नाही. जे व्हायचं होतं ते घडतच असतं. तेव्हा आरुष बोलतो की का घडलं? अगं माझ्या माऊला का देवाने नेलं, ती का जग सोडून गेली, असं आरुष ह्या आबाला बोलत असतो. तेव्हा जेव्हा ह्या आरुषने आबाला मिठी मारलेली असते तेव्हा हा ललित जो आहे तो तिथे येऊन बघत असतो. त्याचा खूप जळफळाट होत असतो. तेव्हा ललित खूप रागाने बघतो. आबाजी आहे ती आरुषला बोलते की हे बघ आरुष, प्लीज तू रडून काहीच उपयोग होणार नाही. आता माऊ काही पुन्हा येणार नाही. जे व्हायचं आहे ते घडून गेलं आहे, त्यामध्ये आपण कुठलाच बदल करू शकत नाही, असं पण इकडे ही आबा या आरुषला बोलत असते आणि त्याला शांत करत असते. तेवढ्यामध्ये ललित समोर उभा असतो आणि ह्या आबाचं लक्ष या ललितकडे जातं. तेवढ्यात पूर्वी तिथे येते. पूर्वी ह्या आपल्या आरुषला शांत बस असं म्हणत असते. इकडे आबा जी आहे ती या आरुषला बोलते की चल आरुष, तिकडे दुसऱ्या रूममध्ये ह्या पूर्वी आणि आबा आरुषला घेऊन जातात. इकडे आबा ह्या आरुषला बोलते की मी तुझ्यासाठी गरमागरम कॉफी बनवून आणते, तू रूममध्ये जाऊन आराम कर. तेव्हा आबा जेव्हा कॉफी बनवण्यासाठी किचनमध्ये जाऊ लागते तर ललित लगेच मध्येच उभा राहतो. तेव्हा आबा बोलते की काय माणूस आहे तू, तुला नात्यांची किंमत काहीच नाही आहे, किमान थोड्याशा आलेल्या परिस्थितीचं तरी भान ठेवत जा, होपलेस आहे तू एक नंबरचा, असंही आबा या ललितला बोलते आणि इकडे कॉफी करण्यासाठी किचनमध्ये येते. तेव्हा हा ललित खूप चिडतो. तो लगेच चिडून रूममध्ये निघून जातो. दुसरीकडे विद्याधर काका आणि काकी हे दोघे इकडे रिक्षा करून घरी आलेले असतात. तेव्हा काका तर त्या रिक्षा ड्रायव्हरला पैसे देतात आणि ते दोघे इकडे शिवानंद कॉलनीमध्ये येतात. तेव्हा काकी बोलतात की खूप दमले बाई मी, खूप त्रास होतो प्रवासाचा, असंही काकी रिक्षामधून उतरल्यानंतर एकटीच बडबडत असते. तेव्हा इकडे आपले काका जे असतात ते बोलतात की आसावरी, आपला संसार जो आहे तो इथे सुरू आहे, जे काही चाललंय ते उत्तम चाललंय, चला आता घरी, असं काका या काकींना बोलतात. तर काका आणि काकी दोघे बॅगा घेऊन इकडे आपल्या ह्या घरी येतात. काका जे बाहेर आलेले असतात तेव्हा काकी लगेच बोलतात की हे सर्वजण इथे कशासाठी जमले? तेव्हा सर्वजण एकमेकांशी कुजबुजू लागतात, कारण त्या कॉलनीमधील जी काही छोटीशी गोंडस माऊ असते ती जग सोडून निघून गेल्यामुळे सर्वजण कुजबुजू लागतात. इकडे काका आता त्या जमलेल्या माणसांजवळ जातात आणि बोलतात की कशामुळे थांबले तुम्ही इथे? त्यानंतर इकडे बाकीची जी काही लोक असतात ती काही ह्या काकांना उत्तर द्यायला तयार नसतात. तेवढ्यामध्ये मित्रांनो ही पर्णिकाची आई जी आहे ती सुद्धा या विद्याधर काका आणि काकींच्या पाठीमागे रिक्षा करून तिथे आलेली असते. रिक्षा पकडून ती तिथे येते आणि आता या विद्याधर काकांकडे बघत असते. आता मित्रांनो हा आरुष तर इकडे घरात असतो. पर्णिकाच्या आईने काकांचा पाठलाग करून ती आरुषपर्यंत तर पोहोचलेली असते. त्याचवेळेस ही पर्णिकाची आई रिक्षामधून खाली पाऊल टाकते आणि जेव्हा ती जमिनीवर पाऊल टाकते तेव्हा ती आता सर्वत्र एकदा चांगली बघून घेत असते. पर्णिकाची आई आपल्या मनाशी बोलते की शेवटी मी माझ्या ध्येयापर्यंत तर पोहोचलीच, आता काय व्हायचं ते तर लवकरच होईल, असंही पर्णिकाची आई बोलत असते. आणि जी काही ही कॉलनी असते ती शिवानंद कॉलनीचं नाव ती वाचू लागते. समोर पाटी लावलेली असते. तेव्हा रिक्षा ड्रायव्हर जो आहे तो या पर्णिकाच्या आईला बोलतो की ओ ताई, पैसे द्या ना भाड्याचे. तेव्हा पर्णिकाची आई या ड्रायव्हरला बोलते की तिच्याकडून घे पैसे. तेव्हा मात्र इकडे हा रिक्षा ड्रायव्हर आरशामध्ये जेव्हा बघतो तेव्हा त्याला पर्णिकाची ही आई जी आहे ती थोडीशी विचित्र बाई दिसते. तो लगेच घामाघूम होतो आणि इतका काही घामाघूम होतो आणि तो खूपच टेन्शनमध्ये येतो, कारण ह्या पर्णिकाच्या आईचे खूप जे काही अवतार असतात ते त्या आरशामध्ये त्याला दिसू लागतात. तो आता खूप घाबरतो आणि तेथून रिक्षा चालू करून निघून जातो. इकडे पर्णिकाची आई खूपच खुश होते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही पर्णिकाची आई समोर शिवानंद रहिवासी कॉलनी हे नाव वाचते तेव्हा समोर काका आणि काकी असतात. तेव्हा इकडे त्यांना त्या कॉलनीमधील जे काही छोटंसं गोंडस मांजर जे असतं ते मेलेलं असतं. तेव्हा काका लगेच बोलतात की खूपच वाईट झालंय. काकी बोलतात की जाऊ द्या, चला एकदाचे घरी. इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती सुद्धा या काकांच्या पाठीमागेच तिथे पाठलाग करत येत असते. जेव्हा ह्या काकांच्या घरासमोर एक छोटीशी तुळस असते आणि जेव्हा ह्या पर्णिकाच्या आईची त्या तुळशीवरती नजर पडते त्याच क्षणी ती तुळस जी आहे ती पूर्णपणे सुकून जाते आणि एकही पान त्या तुळशीला दिसत नसतं, पूर्णपणे अगदी वाळून गेलेली तुळस होते. तेवढ्यामध्ये घराच्या छतावर एक कावळा येऊन बसतो आणि ही पर्णिकाची आई त्या कावळ्याकडे बघत असते.
मध्ये इकडे काकांना कळतं की जी काही ही माऊ गेली आहे त्यामुळे आपला आरुष घरामध्ये खूप रडतोय. काका लगेच घाईघाई बॅग घेऊन इकडे घरामध्ये येतात. परंतु त्याच वेळेस मित्रांनो, आपल्या आरुषने जे काही वाड्याचं चित्र काढलेलं असतं ते चित्रच तिथे नेमकं काकांना पडलेलं दिसतं. या आरुषने एका कागदावरती वाड्याचं सुंदर चित्र काढलेलं असतं. आता काका ते चित्र आपल्या हातामध्ये घेऊन बघत असतात. आपल्या मनाशी बोलतात की हा तर वाडा, आणि तो वाडा बघून काका आणखीनच टेन्शनमध्ये येतात. काका बोलतात की नेमकं हा वाडा कोणी काढला असेल, हे चित्र तर आरुषने बघितलेलं नसेल ना, असं पण इकडे काका आपल्या मनाशी बोलत असतात. अरे परमेश्वरा, नेमकं हे काय सुरू आहे, असं काका आपल्या मनाशी बोलतात. नाही नाही, आरुषने हे चित्र जे आहे ते अजिबात बघताच कामा नये, असं पण काका बोलत असतात. मध्ये मित्रांनो, या अमृत स्वामींचा कॉल जो आहे तो या काकांच्या मोबाईलवरती येतो. काका आणखीनच टेन्शनमध्ये येतात आणि अमृत स्वामींचा कॉल उचलून त्यांना नमस्कार करतात. तेव्हा अमृत स्वामी बोलतात की विद्याधर, थोडंसं सावधान बरं का, संकट अगदी घराच्या बाहेर आलंय. आता अमृत स्वामी हे सांगतात तेव्हा फोन कट झालेला असतो. काका पुन्हा हॅलो हॅलो करू लागतात, परंतु तो फोन तिथे अमृत स्वामींनी कट केलेला असतो. काका आपल्या मनाशी बोलतात की संकट मागावर आलंय म्हणजे नेमकं स्वामींना काय सांगायचंय, असं काका आपल्या मनाशी बोलतात आणि जे काही चित्र आहे ते हातामध्ये घेऊन त्याची घडी करत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही पर्णिकाची आई जी आहे ती आता ह्या आपल्या काकांच्या अगदी घरासमोर येऊन उभी राहिलेली असते. काका आतमध्ये येतात आणि तो दरवाजा आतमधून लॉक करून घेतात. इकडे आरुष एकटाच रूममध्ये असतो. तेव्हा काका पाठीमागे जाऊन आरुषच्या अगदी जवळ उभे असतात, परंतु आरुष एका वेगळ्याच विचारात लेला असतो. काका ह्या आरुषला आरुष बाळा, आरुष बाळा असं म्हणतात, परंतु आरुष थोडासा नाराजच असतो, कारण त्याचं जे काही गोंडस मांजर असतं ते मेलेलं असल्यामुळे त्याला खूप वाईट वाटत असतं. इकडे काका बोलतात की अरे आरुष, मला कळतंय, तुझ्या मनाच्या भावना ज्या आहेत त्या मला कळतात, समजू शकतो मी, परंतु काय करणार. तेव्हा इकडे आरुष आपल्या काकांना बोलतो की काका, प्रवास कसा झाला तुमचा? तेव्हा काका बोलतात की प्रवास अगदी छान झाला आणि मा अभिषेकसुद्धा छान झाला. तुला काही भास वगैरे झाला नाही ना, नंतर त्रास नाही झाला ना, असं काका जेव्हा या आरुषला विचारतात. आता मित्रांनो, आरुष लगेच बोलतो की आलोच काका मी, असं म्हणत तिकडे आरुष लगेच दरवाजा उघडून इकडे रूमच्या बाहेर येतो. काका जे असतात ते आरुषला आरुष आरुष असा आवाज देत असतात. आरुष जो आहे तो इकडे बाहेर जे काही चित्र काढलेलं असतं ते त्याच्याकडून हरवलेलं असतं आणि ते शोधण्यासाठी तो बाहेर आलेला असतो. इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या हातामध्ये छोटंसं गाठोडं घेऊन या काकांच्या घराच्या बाहेर साईडला उभी असते आणि ती बघत असते की मला हा मुलगा दिसतो की नाही, आरुष कुठे आहे, त्याच्या शोधावरती असते. इकडे पर्णिकाची आई थोडासा विचार करते.
आरुष जेव्हा हा घराबाहेर येतो तेव्हा मात्र इकडे तो आता पायामध्ये चप्पल घालतो आणि इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती त्याच्याकडे बघते. आरुषला थोडंसं जाणवू लागतं की नेमकं कुणीतरी इथे आलंय म्हणून, कारण आरुष हा तिथे अंगणामध्ये येऊन तो गोलगोल चक्कर मारू लागतो आणि कुणी दिसतं की काय, खाली काही आहे की काय ते बघू लागतो. आणि ही पर्णिकाची आई ती आहे ती अगदी आपल्या आरुषच्या समोरून उभी राहिलेली असते. दुसरीकडे आबा जी आहे, आबा इकडे किचनमध्ये आपल्या ह्या आरुषसाठी कॉफी बनवत असते. जेव्हा ही आबा किचनमध्ये असते तेव्हा काकी किचनमध्ये येतात, कारण काकींना आबाचा खूप राग येत असतो. जेव्हा आबा किचनमध्ये असते तेव्हा काकी खूप रागाने आबाकडे बघतात. तेव्हा इकडे या काकींना बघून आबा खूप खुश होते. इकडे आता आबा बोलते की काकी कधी आल्यात तुम्ही? तेव्हा काकी बोलतात की तू जेव्हा माझ्या किचनमध्ये ताबा मिळवायला आली ना तेव्हा. तेव्हा इकडे काकींनाही आबा बोलते की काकी तुम्ही काय बोलता हे? तेव्हा आबा बोलते की अहो माझ्या मनात तसं काही नाहीच आहे. काकी लगेच बोलतात की तू परवानगी घेतली होतीस का माझ्या किचनमध्ये काय एंट्री केली? माझ्या परवानगीशिवाय माझ्या किचनमध्ये यायचं नाही, तू कुणाला विचारून आली? असं पण इकडे काकी आबाला बोलत असतात. दुसरीकडे आरुष जो आहे तो इकडे घराबाहेर असतो आणि ही पर्णिकाची आई जी आहे ती त्याच्यासमोर उभी असते. परंतु आता आरुष जो आहे, आरुष इकडे त्या पर्णिकाच्याच आईकडे बघत असतो. चाळीतील 2-3 मुलं तिथे येतात तेव्हा आरुष त्यांना विचारतो की माझं एक चित्र इथे पडलं होतं, कुणी बघितलं का? तेव्हा ती मुलं बोलतात की नाही नाही, आम्ही तर कुठेच बघितलं नाही तुझं चित्र. तेव्हा आरुष आता थोडासा विचारात पडतो. इकडे आबा जी आहे ती किचनमध्ये असते. काकी बोलतात की कोण कुठली तू आणि इकडे आमच्या किचनमध्ये आली? तेव्हा आबा बोलते की प्लीज काकी तुम्ही असं काही बोलू नका, मी फक्त इथे आरुषसाठी कॉफी बनवायला आले होते. तेव्हा इकडे काकी लगेच बोलतात की आम्ही काही मेलो का, आम्ही जिवंत आहेत त्याची काळजी घ्यायला, असं काकी या बिचाऱ्या आबाला बोलत असतात. पूर्वी जे आहे, पूर्वी आपल्या आईला बोलते की आई अगं तू असं काय बोलतेस? तेव्हा इकडे काकी बोलतात की पूर्वी तू शांत बस. तर इकडे ललित जो आहे तो बघत असतो. काकी बोलतात की ही मुलगी कशी आहे ती मला चांगलंच माहीत आहे. पूर्वी बोलते की आई प्लीज असं बोलू नको. आता आबाच्या डोळ्यात पाणी येतं. काकी लगेच बोलतात की तू आरुष आरुष म्हणून हॉलमध्ये आली ते ठीक आहे, परंतु किचनमध्ये मी तुला येऊन देणार नाही असं काकी बोलत असतात. तेवढ्यामध्ये पूर्वी बोलते की अगं आई तू काय बोलतेस, काय एवढा येशू करतेस, अगं ती फक्त चांगल्याच मनाने किचनमध्ये आली. तेव्हा इकडे काकी बोलतात की अजिबात मला अक्कल कुणी शिकवायची नाही, कळलं का? हिच्या चांगल्या मनामध्ये काय चाललंय हे मला चांगलंच माहीत आहे, असं जेव्हा काकी बोलत असतात.
आरुषची एक मैत्रीण म्हणून किचनमध्ये आली. उद्या एक आरुषची कुणी असून आतमध्ये येऊ शकते. आता ललित लगेच बोलतो की मम्मा तू शांत बस. आता ही काकी लगेच हे आबाला बोलते की जा इथून तू, तुझ्यामुळे आमच्या घरात वाद होतील. तेव्हा इकडे ही आबा तेथून जायला निघते तर ही काकी पुन्हा त्या आबाचा हात घट्ट पकडते आणि बोलते की अशी कुठे चालली तरा तरा, हे सर्व स्वच्छ कर आणि मग जा. तर आबाला खूप वाईट वाटतं. ती लगेच आता एक कापड घेते आणि जी काही कॉपी खाली सांडलेली असते ती स्वच्छ करते. काका जे असतात ते तिथे येतात आणि आरुषला बोलतात की काय झालं आरुष? तर आरुष लगेच बोलतो की अहो इथे एक कागद पडला होता, तो कागद कुणी बघितलं का? तेव्हा काका नाही असं बोलतात. जी आहे ती सर्व काही त्या घरातली कॉपी सांडलेली जे असतं ते साफ करून घेत असते. तेव्हा आबाच्या मनात खूप विचार येत असतात की काकींच्या मनात एवढा माझ्याविषयी राग का, असं आबाच्या मनाला वाटत असतं. आहे तो सर्वांना विचारतो की अहो इथे कागद पडला होता बघितला का? तेव्हा सर्वजण नाही असं बोलतात. पुन्हा एकदा सर्वांना विचारतो की इथे कागद पडलेला कुणी बघितला का? तेव्हा सर्वजण नाही असं बोलतात. तेवढ्यामध्ये आबा तिथून चाललेली असते तर आरुष लगेच आबाला आबा आबा असा आवाज देतो, परंतु आबा काहीच बोलायला तयार नसते. ती लगेच इकडे आपल्या रूममध्ये निघून जाते. तेवढ्यामध्ये ही काकी लगेच बोलते की मी सांगते काय झालं. आणि ही पर्णिकाची आई जी आहे ती जवळ गाठोडं घेऊन उभी असते. ती लगेच तेथून थोडीशी बाजूला होते. बिचारी आबा रूममध्ये येते आणि खूप रडत असते, कारण काकी तिला खूप बोललेले असतात, तिला खूप वाईट वाटलेलं असतं. आबा जेव्हा रडत असते तेव्हा नाना तिथे येतात आणि नाना ह्या आपल्या आबाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. तर आबा ही नानांकडे बघते. जेव्हा हा आरुष आपल्या घरी येतो तेव्हा उद्याच्या भागामध्ये आरुष आपल्या काकींना विचारतो की काकी अगं ती फक्त माझ्यासाठी कॉफी बनवत होती, बाकी काहीच करत नव्हती किचनमध्ये. तेव्हा इकडे काकी बोलतात की आरुष मला हे चालणार नाही, तिचं किचनमध्ये काहीच काम नाही असं पण इकडे काकी बोलत असतात. आणि तेव्हा ही पर्णिकाची आई जी आहे ती इकडे बाहेर उभी राहून सर्व काही बघत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.